अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी Vlogमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, दत्त महाराजांच्या कृपेने लवकरच पूर्ण होत हे स्वामी महाराजांच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपण ऑलरेडी दत्त जयंतीविषयी कुठल्या सेवा करायच्या, दत्त जयंतीनिमित्त कुठल्या सेवा करायच्या याचे 2 व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. अजूनही तुमच्याशी मी बरेचसे व्हिडिओ की आपल्याला दत्त जयंतीनिमित्त कुठल्या कुठल्या स्वामींच्या, दत्त महाराजांच्या सेवा म्हणजे करता येतील हे शेअर करणार आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशी छान छान स्वामींचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी अगदी प्रभावी अशी सेवा तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर मंडळी, येत्या 4 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे आणि आता बऱ्याचशा स्वामी भक्तांची लगबग चालू झालेली असेल की कुठली कुठली आपण सेवा करायची, आणि त्यामुळे मग असे व्हिडिओ तुमच्या नक्कीच फायद्याचे ठरतील. म्हणजे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहिती नसतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इतकी प्रभावी सेवा सांगणार आहे जी की मी स्वतः केलेली आहे आणि खूप मोठ्या संकटातून म्हणजे अगदी जीवन मरणाच्या संकटातून वाचवणारी ही सेवा आहे. आता सर्वात अगोदर ही सेवा तुम्ही कशासाठी करू शकता हे तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्यानंतर मग सेवा नियम वगैरे सविस्तर तुम्हाला मी सांगणारच आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, ही सेवा तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टींसाठी करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या मुलांसाठी ही सेवा करू शकता. म्हणजे मुलं चिडचिड करतात, हट्टीपणा करतात किंवा तुमचं ऐकत नाहीत जास्त, म्हणजे नाही का आक्रोश वगैरे मुलं करतात थोड्या थोड्या गोष्टींसाठी, जास्त हट्टीपणा करतात किंवा मग अभ्यास करत नाहीत किंवा अभ्यास केला तरी लक्षात राहत नाहीत किंवा तुमच्या घरामध्ये विशेष करून नवरा बायकोमध्ये भांडणं असतील किंवा मग वादविवाद सतत घरामध्ये इतर सदस्यांमध्ये होत असतील किंवा सतत एखादी व्यक्ती म्हणजे घरातील स्त्री जास्त करून आजारी पडत असेल किंवा लहान मुलं देखील आजारी पडत असतील, त्याचबरोबर तुमची आर्थिक परिस्थिती सतत ढासळत असेल किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टीची भीती वाटत असेल, मनात नकारात्मक विचार येणार म्हणजे येत असतील, तर आता बरेचसे फायदे आहेत या सेवेचे. म्हणजे अगदी तुम्ही ही सेवा केली ना तर तुमच्या आयुष्यातले अर्धेच्या जास्त प्रॉब्लेम हे 100% कमी होतात, हे मात्र मी खात्रीने सांगू शकते. कारण स्वतः या सेवेने मला खूप काही दिलेलं आहे. म्हणजे माझी इतकी या सेवेवरती आणि या म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं या सेवेमुळेच माझा स्वामींवरती जास्त विश्वास म्हणजे बसला, खरं सांगायचं तर, कारण ह्या सेवेने मला खूप काही दिलेलं आहे आणि तीच सेवा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर प्रत्येक चांगली गोष्ट तुमच्या आयुष्यात घडावी असं तुम्हाला वाटत असेल ना तर नक्की ही सेवा तुम्ही दत्त जयंतीच्या निमित्त करून पहा. येत्या गुरुवारपासून तुम्ही सुरुवात करू शकता. कंटिन्यू 21 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि त्यानंतर रिझल्ट तुम्हाला तुमच्या समोर दिसणार आहे. किती भयानक संकट असू द्या तुमच्या आयुष्यामध्ये किंवा कसल्याही प्रकारची नकारात्मकता असो, भीती असो, काहीही, मी तुम्हाला सांगते ना, खूप काही प्रॉब्लेम जे असतात ते ते फक्त या एका सेवेने आपल्या आयुष्यातले जाणार आहेत. तर या सेवेसाठी नियम काय आहेत? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 21 दिवस जर कंटिन्यू तुम्ही सेवा करणार असाल, आता काही जण 3 दिवसाची करतात, काही 7 दिवसांची करतात, काही 11 दिवसांची आणि काही 21 दिवसांची करतात. तर ज्या म्हणजे कालावधीची तुम्ही करणार आहात, म्हणजे 3 दिवस असो किंवा इतरही, तर तेवढ्या काळामध्ये तुम्हाला आवर्जून म्हणजे नियम कटाक्षानं पाळायचा आहे. ते म्हणजे तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही. आता बऱ्याचशांचं असं घरातले करतात, तर मग घरातले करतात, खातात, त्यांना काय करायचंय ते करू द्या, त्यांचं त्यांच्यापाशी. तुम्ही काय करायचं, तुम्ही तुमचं पाळायचं, म्हणजे तुम्ही अजिबात नॉनव्हेज जोपर्यंत तुम्ही सेवा करणार आहात तोपर्यंत अजिबात तुम्ही मांसाहाराला स्पर्श देखील करायचा नाही. तुम्ही कटाक्षानं पाळायचा तुमचा नियम. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, जर म्हणजे तुमच्या सेवेच्या मध्ये सुतक वगैरे आलं ना, तर तेवढा काळ तुम्ही स्किप करू शकता, कारण त्या गोष्टी काही आपल्या हातात नाहीत. मग 11 दिवसांचं करा, 21 दिवसांचं नाही जमलं तर 7 दिवसांचं करा किंवा 3 दिवसांचं. पण 21 दिवसांचं जर तुम्हाला या दत्त जयंतीच्या निमित्ताने ही सेवा करायला मिळणार असेल ना, तर आवर्जून करा, मी तर सांगेन, कारण खरं सांगते खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. आणि त्यानंतरचे आपले स्वामींचे नियम तुम्हाला तर माहितीच आहेत की निंदा करायची नाही, कोणाविषयी वाईट विचार मनामध्ये आणायचे नाही, नॉनव्हेज खायचं नाही आणि जास्त करून स्वतःच्याच घरातलं खाण्याचा प्रयत्न करा, कारण प्रत्येकच व्यक्ती आपलं चांगलंच व्हावं या हेतून आपल्याला कुठली गोष्ट देत नसते. त्यामुळे शक्यतो तुम्ही कुठलेही व्रत वैकल्य पारायण करत असेल तर शक्यतो घरातलंच खायचं, नसेलच पर्याय तर मग तुम्हाला सांगितलेलंच आहे गायत्री मंत्र म्हणायचं आणि त्यानंतर मग खायचं. आता हे झालं खाण्याचं किंवा नियम. आता मांसाहाराचा नियम माहीत आहे, तो कटाक्षानं पाळलाच गेला पाहिजे. त्यानंतरचं आता सेवा पूर्णपणे व्यवस्थित अशी तुम्हाला समजून सांगते, इथून पुढचा भाग व्यवस्थित ऐका. आता ही सेवा कुठली आहे, तर ही आहे तारक मंत्र अनुष्ठान सेवा. आता तारक मंत्र अनुष्ठान तुम्ही म्हणाल की आम्हाला माहिती आहे आणि आम्ही करतो, पण जसं मी आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ना, तर तशी ही सेवा एकदा करून पहा. खूप म्हणजे खूप प्रभाव आपल्या आयुष्यावरती या सेवेचा पडतो आणि खरंच सांगते खूप छान सकारात्मक बदल आपल्या आयुष्यामध्ये घडतो. आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आता समजा तुम्ही सेवा करणार आहात 3 दिवसांच्या अनुष्ठान असो किंवा 11, 7, 21 जसं तुम्हाला जमेल तसं, पण शक्यतो मी म्हणते की दत्त जयंतीपर्यंत जर तुम्हाला 21 दिवसांचं करायला म्हणजे वेळ असेल तर नक्की करा, कारण इतका जास्त वेळ लागणार नाही आपल्याला ह्या गोष्टीसाठी. 10 मिनिटं खूप झाली आणि एका दिवसात ती 10 मिनिटं आपण आपल्या चांगल्या पुढील आयुष्यासाठी आणि स्वामींसाठी नक्कीच काढू शकतो, कारण स्वामींसमोर जो जो झुकतो ना त्याला परत कोणासमोर झुकण्याची गरज लागत नाही. त्यामुळे 10 मिनिटं तर आपण नक्कीच आपल्या चांगल्या आयुष्यासाठी आणि स्वामींसाठी काढू शकतो. मग काय करायचं, आता तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करणार आहात, 13 तारखेपासून तुम्ही सुरुवात करणार आहात, तर तुम्हाला काय करायचं, सकाळी लवकर उठून तुम्हाला तुमच्या जवळपास कुठेही स्वामींचं मंदिर, मठ असो किंवा दत्त महाराजांचं मंदिर असो, तर तिथे जायचं आहे. आणि जाताना तुम्हाला एक नारळ, खडी साखर आणि एखादं स्वामींच्या आवडीचं पिवळ्या रंगाचं फुल घेऊन जायचं आहे. तिथे मंदिरात जाऊन तुम्हाला छान स्वामींना मुजरा करायचा आहे आणि तुम्ही जी काही नारळ, खडी साखर, फुलं नेलेली आहेत ते देखील स्वामींच्या त्या म्हणजे तिथे जिकडे जागा असेल तिथे व्यवस्थित ठेवून मुजरा केल्यानंतर ठेवायचे आहे. खडी साखर आणि नारळ जो हातात घेऊन तुमची कुठली इच्छा आहे, म्हणजे तुम्ही कुठल्या गोष्टीसाठी हे अनुष्ठान करणार आहात हे तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे की स्वामी माझ्या मुलांनी आयुष्यात छान प्रगती करावी, आमच्या घरातलं वातावरण छान व्हावं, माझ्या पतींच्या स्वभावात सुधारणा व्हावी किंवा आमची भांडणं मिटावीत किंवा कुठलीही अगदी तुमची पार कोर्ट कचेरीपर्यंत जरी तुमच्या गोष्टी असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता. किंवा तुमच्या मनात कुठल्या गोष्टीविषयी भीती आहे, आजारपण सतत घरात आहेत, अगदी तुम्ही ज्या गोष्टीसाठी हे अनुष्ठान करणार आहात ते स्वामींना सविस्तर सांगायचं आहे की या या गोष्टीसाठी माझी इच्छा आहे की हे तुमचं अनुष्ठान मी करणार आहे, सुरुवात करणार आहे आजपासून आणि नक्कीच तुम्ही माझ्यासोबत राहा आणि माझ्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम असतील किंवा जे काही गोष्टी असतील त्या सॉल्व्ह होतील असं काहीतरी मला म्हणजे तुम्ही द्या माझ्या आयुष्यामध्ये की जे सगळं काही जे आहे ते छान व्यवस्थित होईल. जे काही तुमच्या मनात येईल, आता माझ्या मनात हे आलं तर मी बोलले, तुमच्या मनात जे काही तुम्हाला स्वामींना खरं, कारण बऱ्याचशा गोष्टी असतात जे आपण स्वामी सोडून तर कोणाशीही बोलत नाही, तर तुम्हाला तिथे जाऊन सगळं बोलायचं आहे. ज्या ज्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत की त्या कायमच्या घडू नयेत, म्हणजे कायमच्या बंद व्हाव्यात त्या गोष्टी, ज्या वाईट गोष्टी घडत आहेत ना, तर त्या सगळ्या स्वामींना सांगायच्या आणि हे अनुष्ठान मी करेन आणि पुन्हा या सगळ्यातून मी बाहेर पडल्यानंतर पुन्हा हे अनुष्ठान मला जसं मिळेल तसं मी नक्की करेन आणि तुमच्या स्वामी दर्शनाला येत जाईन, अक्कलकोटला तुमच्या दर्शनाला नक्की येईल किंवा मठात तरी किमान तुमच्या मी नक्की जात जाईल असं स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे. आणि तिथूनच तुम्हाला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर तुम्हाला आपल्या अनुष्ठानाला सुरुवात करायची. आता अनुष्ठानाची यात मांडणी वगैरे काही नाही, पण सुरुवातीला काय करायचं आहे, सेवेला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींचे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे ना तर त्यातील स्वामी स्तवन वाचायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 माळी स्वामी महाराजांचा जप करायचा आहे, म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तर ही प्रोसेस झाली. पण तो तारक मंत्र म्हणायचा कसा, तर आपल्याला काय करायचं आहे, एक ग्लास भर पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही कसंही म्हणजे म्हणू शकता, त्यात काही नाही, बऱ्याचशा पद्धती आहेत त्या गोष्टीच्या, अगरबत्ती वगैरे घेऊन सुद्धा अगरबत्ती सेवा होत असते, पण आज मी अशी सेवा सांगणार आहे, इतकं प्रभाव करतं ते पाणी आपल्या आयुष्यावरती, तारक मंत्राची पूर्ण ताकद त्यामध्ये उतरते आणि सगळ्या काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत असतात. मग काय करायचं, एक ग्लासभर पाणी घ्यायचं, अगरबत्ती दिवा लावून घ्यायचा, स्वामी स्तवन म्हणायचं, त्यानंतर स्वामींचा षडाक्षरी मंत्र म्हणायचा 11 माळी आणि त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, त्या जो ग्लास आपण पाण्याचा घेतलेला आहे त्या ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि त्या हाताकडेच कंटिन्यू पाहत 11 वेळा आपल्याला स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र जी आपण म्हणणार आहे ना ते पूर्ण ते पाण्यामध्ये ते ग्रहण केलं जातं, इतकी शक्ती पाण्यामध्ये आहे, जे आपल्या हातामार्फत ती ऊर्जा आहे ना आपल्या, तर ती त्या पाण्यामध्ये उतरते आणि ह्या पाण्याचा एक थेंबही आपल्याला वाया घालवायचा नाही. हे घरात हे जे पाणी आहे ना तर हे पाणी आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीस एक एक घोट प्यायला द्यायचं आहे. आता काहींच्या घरात असे काही आहेत की ज्यांना स्वामी सेवा नाही आवडत तर ते पित नाहीत, मग अशा वेळी तुम्ही ते पाणी अगदी रोजचा तुमचा पिण्याचा माठ असेल, हंडा असेल तर त्यात देखील टाकू शकता. पण जर स्वखुशीने पित असतील पित असतील तर नक्कीच तुम्ही एक एक घोट प्रत्येकाला द्यायचा आणि ते पाणी तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात थोडं थोडं शिंपडायचं. म्हणजे जे काही घराच्या दाराच्या बाहेर म्हणा सगळीकडे ते तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि अशीच सेवा तुम्हाला कंटिन्यू 21 दिवस करायची आहे. आणि 21व्या दिवशी म्हणजे जेव्हा तुमची सेवा पूर्ण होईल दत्त जयंतीच्या दिवशी, तर त्या दिवशी तुम्हाला नैवेद्य देखील करायचा आहे आवर्जून तुम्हाला, कारण ही सेवा तुमची पूर्ण तेव्हाच होणार आहे जेव्हा तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवणार आहात. आणि छान तुम्हाला जसं म्हणजे छान नाही पण तुम्हाला जसं शक्य असेल तसा नैवेद्य तुम्ही छान शक्य असेल तर नक्कीच करू शकता, पण जसं तुम्हाला शक्य असेल तसा स्वामींना छान नैवेद्य दाखवायचा आणि संध्याकाळी स्वामींची आरती करायची. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर रोज तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्ही तारक मंत्र म्हणणार असाल, ही सेवा करणार असाल तर स्वामींची आरती आवर्जून करा. स्वामींच्या आरतीमध्ये देखील खूप सारी शक्ती आहे. खूप सारी निगेटिव्हिटी जी आपल्या घरामध्ये असते ना ती फक्त स्वामींच्या आरतीने ती बाहेर जाते. आमच्या घरामध्ये प्रत्येक गुरुवारी आम्ही आरती करतो, म्हणजे रोज जरी नाही शक्य झालं तरी प्रत्येक गुरुवारी आमच्या घरी आरती आणि नैवेद्य असतो. तर तुम्ही तसं करू शकता. जेवढे गुरुवार आता येतील तर प्रत्येक गुरुवारी करू शकता, किंवा रोज 21 दिवस जर तुम्ही आरती केली ना तर खूप छान, म्हणजे सोन्याहून पिवळं, कुठलीही वाईट शक्ती तुमचं काहीही वाकडं करू शकणार नाही. स्वामींची आरती करायची आणि फक्त ही सेवा करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कुठल्या सेवे म्हणजे वेळ तुम्ही करणार आहात. सकाळी जर तुम्ही करणार आहात ना तर सकाळीच करायची किंवा मग संध्याकाळी किंवा संध्याकाळीच करायची. म्हणजे आज सकाळी केली उद्या संध्याकाळी असं नाही ठेवायचं, एकाच वेळेला कुठल्या तरी तुम्हाला करायची आहे, दुपारची वेळ सोडून. तर मग तुम्ही सकाळी संध्याकाळी सेवा करा आणि याचे अनुभव तुम्ही स्वतः मला नक्की सांगाल. नक्की 21 दिवसांची ही स्वामींच्या तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा करा. कसलाही आजार असो किंवा काहीही, एखादी व्यक्ती दवाखान्यात असो, एखाद्याची परिस्थिती बदलत नसो किंवा काहीही प्रॉब्लेम, हे सगळे ह्याच्यातून बाहेर निघतं. फक्त स्वामींना सगळे प्रॉब्लेम सांगायचे आणि मग सेवेला सुरुवात करायची. तर मंडळी थोडासा व्हिडिओ आपला लांब मोठा झालेला आहे, पण सविस्तर सांगावं लागणार होतं, त्यामुळे आज मोठा व्हिडिओ झाला. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे छान छान सेवेचे व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर करत जाईन. तर चला पुन्हा भेटूया तशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.